ऐन गणेशोत्सवात Kolhapur आत पाणी टंचाई निर्माण झाली आहे. कोट्यावधी रुपये खर्च करूनही काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना बंद पडतीये. नागरिकांना नियमित पाणी पुरवठा करण्याची जबाबदारी महानगरपालिका प्रशासनाची आहे. नागरिकांच्या संयमाचा अंत पाहू नका. शहराला तातडीनं मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी आवश्यक यंत्रणा उभी करावी. शिंगणापूर, बालिंगा आणि कळंबा या तिन्ही जुन्या पाणीपुरवठा योजना सुरू कराव्यात, अशा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिल्या. शिंगणापूर इथल्या पाणीपुरवठा केंद्राला भेट देऊन आमदार क्षीरसागर यांनी महापालिका अधिकाऱ्यांना शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्याबद्दल स्पष्ट निर्देश दिले.
Kolhapur शहरात निर्माण झालेल्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आमदार राजेश क्षीरसागर यांनी शिंगणापूर पाणीपुरवठा योजनेच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. महापालिका अधिकाऱ्यांकडून तांत्रिक माहिती घेऊन आमदार क्षीरसागर यांनी Kolhapur शहराला नियमित पाणीपुरवठा होण्यासाठी ताबडतोब दुरुस्ती पूर्ण करण्याचे आदेश दिले. सध्या कोणत्या भागांचा पाणीपुरवठा बंद आहे, त्यांना कधीपर्यंत सुरळीतपणे पाणीपुरवठा सुरू होईल, संपूर्ण शहरातील पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी किती कालावधी लागेल, त्यासाठी कोणती यंत्रणा उभी करावी लागेल अशी विचारणा जल अभियंता हर्षजित घाटगे यांच्याकडे केली. यावेळी जल अभियंता हर्षजित घाटगे यांनी रविवारपासून सुरळीत पाणीपुरवठा होईल असं सांगितलं. दरम्यान काळम्मावाडी धरणाजवळ एक सबस्टेशन उभारून 2 नवीन पंप सुरू करावेत, शिंगणापूर आणि नागदेववाडी इथंही नवे पंप बसवावेत यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी सूचना दिल्या. तसंच एकाच योजनेवर अवलंबून न राहता शिंगणापूर, बालिंग आणि कळंबा योजना कार्यान्वित ठेवण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देऊ असं सांगितलं. पाहणी दरम्यान आमदार राजेश क्षीरसागर यांनी आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून पाणी पुरवठ्याच्या तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी जबाबदार अधिकारी नियुक्त करा अशी सूचना केली. थेट पाईपलाईन संदर्भात सोमवारी महानगरपालिकेत आढावा बैठक घेतली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय.